नमस्कार, R J V non व्हीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बनवूया आपण रवा केक. तर त्यासाठी मी इथं घेतला आहे एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर, त्याच वाटीने घ्यायचं आहे म्हणजे प्रमाण व्यवस्थित होतं. त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलं आहे, अर्धी वाटी दूध टाकून घेऊ आपण इथे आणि त्याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. छान व्यवस्थित मिक्स झालं की एक दहा मिनिटं त्याला झाकण ठेवू आपण त्यावरती आणि त्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत मिल्क पावडर अर्धी वाटी आणि त्याच वाटीने कस्टर्ड पावडर टाकणार आहोत आपण पाव वाटी. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत अर्धी वाटी साजूक तूप. तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता त्यात आणि त्याचं छान पेस्ट तयार करून घ्यायचं हे बघा. तर मी इथे त्याच बाउलमध्ये ते पेस्ट काढून घेते आहे आणि आपलं जे राहिलेलं अर्धं दूध आहे त्यातलं अर्धंच दूध टाकून आपण व्यवस्थित त्याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, तेवढ्या दुधाची काही आवश्यकता वाटत नाही, आता व्यवस्थित झालं आहे आपलं बॅटर. तर छान व्यवस्थित मिक्स झालं की इथं मी केकच्या भांड्याला बटर लावून घेते. तेल नाही लावायचं किंवा बटर पेपर पण त्याची पण आवश्यकता नाही, अगदी सहजच आपला केक निघतो आणि गरम गरम पण निघू शकतो, त्याला गार करायची आवश्यकता नाही. तर त्यात टाकणार आहोत आपण एक चमचा मैदा आणि त्याला छान असं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. छान ग्रीस झालं की त्यानंतर आपण टाकूया बॅटरमध्ये अर्धी वा अर् सॉरी अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर. त्यावर आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया, म्हणजे सोडा जो आहे छान ॲक्टिवेट होतो. तर आपण याला आता व्यवस्थित एकच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने त्याला मिक्स करायचं आहे. ह्या बॅटरमध्ये तुम्ही कुठलेही ड्राय फ्रूट टाकू शकता किंवा चेरी पण टाकू शकता, लहान मुलांना पण आवडते खायला. तर हे सर्व बॅटर आपण आता केकच्या भांड्यात टाकून घेऊया.
तर मी इथे तोपर्यंत पातेलं गरम करायला ठेवलं होतं. त्यात मी ठेवले स्टँड आणि स्टँड मी उलट्या साईडने ठेवलं आहे, कारण की सरळ साईडने जर आपण ठेवलं की त्याची उंची वाढते आणि केक लवकर तयार होत नाही, वेळ लागतो. आणि असं जर तुम्ही ठेवलं तर पटकन तयार होतो केक. अगदी हा पंचवीस ते तीस मिनटाच्या आतच माझा केक तयार झाला होता. तर बघू शकता तुम्ही आता छानपैकी असा केक तयार झाला आहे आणि त्याला वरतून पण रंग यायला सुरुवात झाली होती छान. तर हे बघा, अगदी गरम गरमच मी इथं केक काढून घेतला आहे. म्हणजे तो अगदी सहजच डिमोल्ड तुम्ही करू शकता. हे बघा, थोडा गरम आहे पण तरी पण मी तुम्हाला कट करून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही सहजच, खूपच सोपी पद्धत आहे आणि घरच्या घरी छान रव्याचा केक तुम्ही तयार करू शकता. अगदी कोणीही करू शकतं, नवीन शिकत असला तरी पण केक तयार करू शकता आणि खायला पण खूप छान लागतो हा केक. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. आणि चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.